भगवान आज सगळ्या याच्यावर खेळून राहिले. नंद नंद बोलता ना, नंद नंदलाल, आमचे छोटे छोटे नंदलाल. आज त्यांची इच्छा होती बघा, पावसामुळे गार्डन छोटे नंदलाल घेतले. बघा त्याच्या बाजूला कासव आहे, गाय आहे. ते बघा टायगर स्वान बोलतात ना, हे बघा सगळे बघा छोटे छोटे डायनासोर आहे बरं. हे छोटे छोटे हे डायनासोरची अंडी. हा डायनासोर कृष्णाला नमस्कार करतोय. हा द्वारपाल म्हणून उभा आहे बघा. हे बघा कृष्णाच्या कलेनं सर्व काही घ्यावं लागतं ना. हे बघा सगळं डायनासोराच्या ह्याच्यात आलेलं आहे माझा कान्हैया जंगलमध्ये. हे बघा सगळे डायनासोर कसे. का ना नंद नंदलाल आहे माझा. जय जय प्रभू, जय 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 जय. बघा बासरी वाजवत आहे, म्हणजे कशी म्युझिक दाखवली आहे. भगवंत बासरी वाजवत आहे, बघतात आहे आणि सर्व कृष्णाच्या दर्शनाला आलेले आहे सगळं डायनासोर. डायनासोरची अंडी पण दाखवले बघा. सगळे डायनासोर कृष्णाकडे कसे बघतात आहे. गाय माता उभी आहे समोर. छत्री आहे माझ्या कानाची. हो कन्हैया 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 पुकारा करेगे लताओने ब्रिज की. हा छोटा नंदलाल आहे माझा, बासरी वाजवत आहे, कमळाच्या ह्याच्याने बसलेला आहे. हे कान्हा श्रीहरी, याचे नाव नंद नंदलाल आहे. नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. हरे कृष्णा प्रभू, हरे कृष्णा. हे बघा डायरेक्ट पक्षी सगळे प्राणी आलेले आहे. जय जय प्रभू, जय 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 प्रभू, जय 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 राधा रमण. कधी कधी त्यांच्या अनेक लीला क्रीडा करतात ना कृष्ण भगवान. साडी आहे बघा छोटी छोटी, गाय माता वासरू छान हा. डायनासोरचा बघा, डायनासोर बरोबर कृष्ण भगवान खेळून राहिले. खेळून राहिले म्हणजे ते कृष्णाच्या दर्शनाला आलेले आहे सगळे डायनासोर.